नमस्कार, आपण पाहतात vastavnama. वास्तवनामामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत. कळंत्रेवाडी हद्दीत चारचाकी वाहनांची भीषण धडक, रस्त्यावर पडलेल्या जीवघेण्या खड्ड्यांमुळे अपघात. कराड तालुक्यातील उंब्रज येथील कळंत्रेवाडी गावच्या हद्दीत पाटण पंढरपूर राज्यमार्गावर चारचाकी दोन वाहनांची समोरासमोर भीषण धडक होऊन अपघात झाल्याची घटना आज सकाळी घडली आहे. या अपघातात दोन व्यक्तींच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे, तर इतर प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. दरम्यान उंब्रजकडून पाटणच्या दिशेने जाणारी चारचाकी गाडी रस्त्यावर पडलेल्या जीवघेण्या खड्ड्यांमध्ये आदळल्यामुळे गाडीचा टायर फुटला व पाटणकडून उंब्रजच्या दिशेने येणाऱ्या गाडीला जोरदार धडक बसली. दरम्यान अपघातानंतर जखमींना रुग्णवाहिकेतून उपचारासाठी त्वरित रुग्णालयात दाखल करण्यात आले. सदरील अपघाताची माहिती उंब्रज पोलिसांना मिळताच उंब्रज पोलीस तात्काळ अपघातस्थळी दाखल झाले. यावेळी पोलिसांना मदत कार्यामध्ये पोलीस पाटील जयसिंग येळवे, पत्रकार रघुनाथ थोरात, अरुण बाकले, दत्तात्रय थोरात, मच्छिंद्र थोरात यांनी मोलाचे सहकार्य केले. वास्तवनामासाठी प्रतिनिधी रघुनाथ थोरात, उंब्रज.